नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यात प्रत्येक जण सुख, शांती आणि समाधानाच्या शोधात असतो. अनेक जण त्यासाठी विविध भक्तिमार्ग अवलंबतात. देवी देवतांची पूजा, व्रतवैकल्ये, उपवास आणि अनेक धार्मिक विधी करतात. परंतु कधीकधी असे वाटते की एवढं सगळं करूनही जीवनातली दुःख, संकट, आजार आणि समस्यांचं ओझं हलकं होत नाही. कोकिळाबाई शत्रुघ्न पाटील धुळे जिल्ह्यातील एक गृहिणी, ज्या लहानपणापासूनच भक्तीच्या मार्गावर होत्या. देवी देवतांची आराधना, उपवास, विविध व्रत या सगळ्यांवर त्यांचा दृढ विश्वास होता. परंतु त्यांना हवं होतं शाश्वत समाधान, एक असा भक्तिमार्ग जो त्यांच्या आयुष्यातला सकारात्मक बदल देईल. त्यांचे भाऊ त्यांच्यासाठी परिवर्तनाचा एक मार्ग घेऊन आले, संत रामपालजी महाराज यांचे सत्संग आणि ज्ञानगंगा पुस्तक. सुरुवातीला केवळ ऐकायला लागलेल्या या प्रवचनांनी त्यांना विचार करण्यासाठी भाग पाडलं. शास्त्रसिद्ध भक्ती म्हणजे काय, खरा मोक्ष मार्ग कसा ओळखावा. आणि मग त्यांनी दोन हजार अठरामध्ये संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात अतुलनीय बदल घडले. जिथे एकीकडे त्यांची सुनबाई मोठ्या मेहनतीने परीक्षांना सामोरी जात होती, तिथेच नामजपाच्या साह्याने ती पी एस आय परीक्षेत यशस्वी झाली. दुसरीकडे त्यांच्या आरोग्यावरही एक चमत्कारिक प्रभाव पडला. लिव्हरमध्ये गाठ असल्याचा अहवाल डॉक्टरांनी दिला होता, परंतु नामस्मरण आणि भक्तीमुळे त्या गाठीचा प्रभावच कमी होत गेला आणि नंतरच्या चाचण्यांमध्ये रिपोर्ट्स पूर्णतः नॉर्मल आले. फक्त एवढंच नाही तर नऊ साडेनऊ वर्षांनी त्यांच्या मुलीला पुत्रप्राप्ती झाली. हरवलेली मौल्यवान वस्तू अनपेक्षितपणे सापडली आणि मानसिक शांतता मिळाली. जिथे चिंतेमुळे झोप लागत नव्हती, तिथे भक्तीने आयुष्य एकदम हलकं आणि आनंददायी झालं. हा बदल नेमका कसा घडला आणि संत रामपालजी महाराज यांची दीक्षा त्यांच्या आयुष्याला कशी दिशा देणारी ठरली? चला, कोकिळाबाई शत्रुघ्न पाटील यांच्या जीवनाचा प्रेरणादायी अनुभव ऐकूया त्यांच्याच मुखातून.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
कोकिळाबाई शत्रुघ्न पाटील.
आपण कुठून आलात?
रा मुक्काम पोस्ट साक्री, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
आपला व्यवसाय काय आहे?
गृहिणी आहे मी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अठरा नऊ दोन हजार अठरा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची भक्ती करण्या अगोदर देवी देवतांची भक्ती करत होते. कालिकी देवीची भक्ती, व्रत करणे, उपवास करणे, परत गणपतीचं व्रत करणे, एकादशीचं व्रत करणे, सोमवार महादेवाच्या सोमवारचं व्रत करणे, ऋषी करणे, हरतालिका करणे, सगळे भक्ती करत होते. ते संतोषी मातेचं कडक व्रत करत होते.
जसं आपण सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात. महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवीदेवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, मंदिरात जाणे, याच भक्तिसाधना आपण करत होतात. मग आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात कसे आलात? संत रामपालजी महाराजांबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्याकडनं अनुग्रह कसा घेतला?
संत रामपालजी महाराजांचे अनुग्रहाच्या भक्ती करण्यासाठी माझे भाऊ यांच्या माध्यमाशी मी जुळले. त्यांनी मला ज्ञान समजवलं, सांगितलं. मग मग काही दिवसांनी मी चॅनलवर तीन महिने सत्संग ऐकला. सत्संग ऐकल्यानंतर ते ज्ञान माझं लक्षात आलं. ते शास्त्रानुसार भक्ती सांगतात. शास्त्रानुसार भक्तीमध्ये लाभ, शारीरिक लाभ, आर्थिक लाभ, सगळे कष्ट दूर होतात, दुःख दूर होतात. ते ज्ञान त्यांचं पटलं मला, म्हणून मी संत रामपालजी महाराजांचे नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आणि त्यांनी जी सद्भक्ती आपल्याला दिली, जो गुरुमंत्र आपल्याला जो दिला, त्या गुरुमंत्राच्या जोरावर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
नाम उपदेश घेतल्याबरोबर सुनबाई स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होती. तिचे दोन वर्षानंतर तिला ती चार परीक्षा पास झाली, एक्झाम पास झाली. ती आज पी एस आयचं ट्रेनिंग करते. हाही लाभ एक झाला. आणि दोन हजार एकोणीसमध्ये मी खूप आजारी पडले. सतत पोट दुखायचं माझं, सतत पोट दुखायचं. मग आम्ही ना पोटदुखीच्या डॉक्टरांकडे गेलो नाशिकला, तर त्यांनी आम्हाला सोनोग्राफी करायला सांगितलं. सोनोग्राफीमध्ये साडेचार सेंटीमीटर म्हणजे लिव्हरला साडेचार सेंटीमीटर गाठ दाखवत होते सोनोग्राफीमध्ये. मॅडम मला विचारत होत्या, तुमच्या घराण्यात कोणाला कॅन्सर होता का? हो म्हटलं, माझ्या आईला लिव्हरचा कॅन्सर होता. मग आम्ही टेन्शनमध्ये येऊन गेलो, डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी मग परत टेस्ट बाकी होत्या. मग टेन्शनमध्ये येऊन गेलो, घरी आलो आम्ही. परत दुसऱ्या दिवशी गेलो. पहिल्या दिवशी तर घरी आलो रात्री, रात्रभर झोप नाही, टेन्शनमध्ये. असं सांगितल्याबरोबर आम्ही सगळेजण टेन्शनमध्ये येऊन गेलो. सकाळी उठली चार वाजता, परमात्मा आपले संत रामपालजी महाराजांची भक्ती केली, नित्यनेम केली, परत ते चरण अमृत घेतलं, प्रसाद ग्रहण केला. सहा वाजता आम्ही नाशिकला जायला निघालो. तिथं पोचल्यावर डॉक्टरांनी दहा वाजता माझी अँडोस्कोपी केली. परमात्मा आपले संत रामपालजी महाराजांचं स्मरण चालूच माझं, सतनामचाही जाप चालूच होता.
नॉर्मल रिपोर्ट आले अँडोस्कोपीचे बी. मग नंतर त्यांनी आम्हाला पोटाचं सी टी स्कॅन करायला सांगितलं. मग सी टी स्कॅन करायला गेलो आम्ही. सी टी स्कॅन करतानाही माझं सतनामचा जाप चालूच होता, परमात्मांचं हे आपलं संत रामपालजी महाराजांचं स्मरण चालूच होतं. सी टी स्कॅन झाल्यावर ते डॉक्टर विचारे, तुम्हाला काही त्रास होतो का, काही साईड इफेक्ट वगैरे झाला का? म्हटलं काही नाही झालं मला, संत रामपालजी महाराजांच्या दयेने सर्व ठीक व्यवस्थित झालं म्हटलं. C T scan C T scan पाहिलं, रिपोर्ट आले तर नॉर्मल रिपोर्ट आला. ती गाठ तीन सेंटीमीटर फक्त रक्ताची गाठ निघाली. संत रामपालजी महाराजांनी इतकी दया केली, ते गाठही बदलून दिली गुरुजींनी, इतकी दया केली. हा लाभ झाला,
जसं तुम्ही सांगत आहात की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात आलात, त्यांची सद्भक्ती आपण जेव्हा स्वीकारली आणि त्यांनी जो गुरुमंत्र दिला सतनाम, त्या नामाच्या जापामुळे आपल्यावर जे येणारं संकट आहे ते सारलं गेलं आणि आपल्याला जो असाध्य असा रोग होणार होता तो पूर्णपणे दूर झाला आणि आपण एक स्वस्थ लाईफ जगत आहात. तर मला असं विचारायचं आहे, हा तर एक आपल्याला एक लाभ झाला, परंतु या व्यतिरिक्त आणखीन काही आपल्याला अनुभव आलेत का?
लाभ झाला आहे. मुलीला पण मुलगा झाला, नऊ साडेनऊ वर्षाने मुलगा झाला. परमात्मांची रमेणी चालू होती, दवाखान्यातच डिलिव्हरी झाली मुलगी. प संत रामपालजी महाराजांनी इतकी दया केली ते तेव्हा त्याचा जन्म झाला होता. आणि मुलीची एकदा माळ हरवली, दोन तोळ्याची माळ, एक महिना अगोदर हरवली, पण तिच्या लक्षातच नव्हतं, तिच्या लक्षातच आलं नाही ती माळ कुठे ठेवली गेली का काय असं. तर मग मी फक्त सहज असं बोलले, मी म्हटलं संत रामपालजी महाराज दया करतील म्हटलं, तुझी माळ बरोबर सापडेल म्हटलं. तर तिने ते कपाट तीन वेळा पाहिलं, नाही दोन वेळा पाहिलं, तिसऱ्यांदा पहा म्हटलं सापडेल बरोबर म्हटलं, दया करते. मी फोनवरून तिला सांगितलं. तिसऱ्यांदा गेली पाहायला, ते शेवटच्या साडीखाली माळ सापडली तिची, दोन तोळ्याची माळ. हाही लाभ झाला आहे. एकदा असं सहज बस प्रथम नामचा जाप करत होती, भक्ती करत होती मी बसून कार्डमध्ये वाचून वाचून, तेव्हाच म्हणजे चालून उद्देश घेतलेला होता मी, पंधरा एक दिवस झाले असतील. मग परमात्मा मी असं अलाउड लावलं, अलाउड लावल्यावर मी डास चावत होते. मी गुरुजींना म्हणजे आपले संत रामपालजी महाराजांना एवढंच बोलली, परमात्मा म्हटलं अलाउड चालू असल्यावर सुद्धा डास चावतायत म्हटलं, दया करा म्हटलं, भक्ती कशी करू शकू म्हटलं, आम्ही असं डास चावते डिस्टर्ब होऊन जातो म्हटलं. ते गु संत रामपालजी महाराजांनी कंटिन्यू दोन दिवस ते म्हणजे बटन बंद करूनही अलाउड चालू राहायचं.
मी अलाउड काढून घ्यायची. मग मग तिसऱ्या दिवशी आपोआप बंद झालं ते बटन बंद करूनही चालूच राहायचं अलाउड. ते हा चमत्कार केला संत रामपालजी महाराजांनी. मर्यादामध्ये भक्ती केली मी. परमात्मा संत रामपालजी महाराजांनी खूप दया केली आहे. दया के सागर आहेत गुरुजी.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला असंख्य लाभ प्राप्त झालेत, तर या अनुषंगाने आपण जो भगत समाज आहे किंवा जो श्रोतावर्ग आज आपल्याला टी व्हीवर बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
संदेश तर मी काय देऊ शकत नाही, फक्त प्रार्थना करू शकते. त्यांनी संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकायचा, त्यांचं ज्ञान ऐकायचं, ज्ञान पटल्यावरच त्यांनी उपदेश घ्यायचं आणि कल्याण करून घ्यायचं.
ताई, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकून आज प्रत्येक मानव समाजाने संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यायला हवी आणि सतभक्तीला जोडायला हवं, तर ह्या अनुषंगाने जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
विविध चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात, खाली नंबर दिलेले असतात, त्या नंबरवर फोन करायचा आणि ते तिथून माहिती मिळवायची. जवळपास नाम सें नामदान सेंटर असेल तिथून नाम उपदेश घेऊ शकतात.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहेत. जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल तर तो साधक आज आपल्या टी व्हीवर जे नंबर चालत आहेत त्या नंबरपैकी कुठल्याही एका मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळवून तेथे जाऊन नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु मला असं विचारायचं आहे, जेव्हा त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी घ्यावयाची इच्छा होत असेल तर त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतील?
एकही रुपया द्यावा लागत नाही, तिथे कुठलंही काही पैसे द्यावे लागत नाही. उलट फ्री बसून मिळतं, जाप करण्याचं कार्ड मिळतं, पुस्तक मिळतं, फोटो मिळतो, सगळं फ्री फ्रीमध्ये मिळतं सगळं. एक रुपया लागत नाही तिथं.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.